शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
आपली मुलं नवीन काहीतरी शिकली की आपल्याला किती छान वाटतं ना. आता आमचीच क्रिशा बघा ना, किती काय काय शिकत आहे, खूप काही शिकलेली आहे. आता शिवछत्रपती महाराज की म्हणलं ना, लगेच जय करते. आणि आज संध्याकाळी काय झालं की भाजीला काहीच नव्हतं आणि काही सुचतही नव्हतं. मग म्हणलं चला आधी दूध तापवून भात शिजायला टाकूया. आणि भात शिजवल्यानंतर मग बेसन दिसलं, मग बेसनपासूनच काहीतरी रेसिपी बनवावी म्हणलं. मग लगेच पहिल्यांदा सुचतं ते पिठलं भाकरी, मग त्याचीच तयारी करायला घेतली. आता आमच्या इकडे बेसन पण म्हणतात आणि पिठलं आम्ही गावी म्हणायचो, पण आता इथे सध्या तर बेसनच म्हणतोय. तर मग लगेच कांदा कोथिंबीर चिरून घेतली आणि आता याची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार होते, तोपर्यंतच असं काहीसं कांड झाला माझ्या हातून, माझा ट्रायपॉडच तुटला. मग मला खूप वाईट वाटत होतं, पण शेवटी म्हणलं चला आता ह्याची रेसिपी बनवूनच घेऊया. हातात मोबाईल घेऊन बनवली. आता ह्याची रेसिपी मी तुमच्याशी नेक्स्ट ब्लॉगमध्ये शेअर करेन. आणि बघू शकता तुम्ही किती छान असं बेसन झालेलं आहे आणि खायला तर एकच नंबर झालं होतं. आणि क्रिशासाठी दुपारीच उत्तापेचं पीठ उरलेलं होतं, त्याचेच उत्तापे बनवले आणि तिला उत्तापे हे असेच माझ्यासारखे नाराज झाले होते का काय माहिती, तेही तुटून आले. आणि नंतर क्रिशाला खाऊ घालून मीही जेवण केलं. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉग.